येवल्यात गोरक्षकांवर हल्ला, संतप्त सकल हिंदू समाजाचा रास्ता रोको. येवला शहरात नांदगाव रोड भागामध्ये जनावरांचे मांस असल्याची माहिती गोरक्षकांना मिळताच सदर ठिकाणी गोरक्षकांनी पाहणी करण्याकरता गेले असतानाच यावेळी येथील काही अज्ञातांनी या गोरक्षकांवर दगडफेक करत हल्ला केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात काही गोरक्षक जखमी झाले असून याच घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं येवल्यातील विंचूर चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आला. तरी हल्लेखोरांवर कठोरात कठोर कारवाईची मागणी देखील यावेळी गोरक्षकांकडून करण्यात आली आहे. ही माहिती मयूर शिंदे आंदोलक यांच्याकडून प्राप्त.
जय गौ माता. आज आम्हाला कोणतं कोणता रोड येतो आपला? नांद आज आम्हाला नांदगाव रोड रोड येथे गुप्त माहिती मिळाल्याबद्दल आम्ही सर्व गोरक्षक तिथं स्पॉट रेड करण्यासाठी पोलीस प्रशासनाला घेऊन सोबत गेलो होतो.
नांदगाव रोड.
तर तिथं आम्हाला गोमांस आढळून आलं. तर तिथल्या काही महिलांनी व पुरुषांनी काही सर्वांनी मिळून आमच्याकडे काही रोहिंग्या बांगलादेशी तिथं घुसखोरी करून राहतात ते त्यांनी सर्वांनी आमच्यावर दगडफेक केली, कोणी चॉपरनी मारलं. आमची तीन गोरक्षक गंभीर जखमी झाले आहे. यांना लवकर पोलीस प्रोटेक्शन, पोलिसांनी यांच्यावर लवकर क कठोरात कठोर कारवाई करावी व आम्हा सर्व गोरक्षांना जे काय आज झालेलं आहे हे इथून पुढे होऊ नये व तेवढ्या चोवीस घंट्याच्या आत हे सर्व जे आरोपी आहे त्यांनी आमच्यावर तलवारीनी चाकूने हात हल्ला केलेला आहे. काही जण तिथं बंदुका घेऊन आले होते आमच्यावर हे करायला. आम्ही परस्त्री माते सन्मान प बघतो, त्याच ताईने आज आमच्यावर दांड्याने हल्ला केलेला आहे. आम्ही तिथं जाऊन त्यांना ताई आई सोबत शिवाय बोललो नव्हतं, पण ती परस्त्रीच आमच्यावर आज दांडे लाठी काट्याने आमच्यावर मारहाण केली. जय श्रीराम, जय गोमाता. लवकरात लवकर त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी ही आमची पोलीस प्रशासनाकडे मागणी आहे.
राम.
जय श्रीराम.
आज सकाळी गोरो गोरक्षकांवर जो प्राणघातक हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी सकल हिंदू समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सर्व जमून आज तहसीलदार साहेबांना तसेच उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे आणि चोवीस तासाच्या आत सर्व जे जिहादी आहेत, गोरक्षकांवर ज्यांनी प्राणघातक हल्ला केला त्यांच्यावर तीव्रपणे कठोर अशी कारवाई करण्यात यावी असे निवेदन देण्यात आलेले आहे. पोलिसांनी, पोलीस डिपार्टमेंटनी चोवीस तासामध्ये त्या सर्व जिहाद्यांवर कठोर अशी कारवाई करण्यात येईल असा शब्द दिलेला आहे. त्या शब्दाला जर पोलीस डिपार्टमेंट जागलं, त्या पद्धतीत कारवाई झाली तर सकल हिंदू समाज त्यांचा आभारीच राहील. अन्यथा चोवीस तासानंतर त्या जिहाद्यांवर, आरोपींवर कठोर अशी कारवाई झाली नाही तर सकल हिंदू समाज चोवीस तासानंतर तीव्र आंदोलन उभे करल, हे येवला शहरवासींच्या वतीने मी सांगतो.
पोलिसांच्या साक्षी.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.